उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या माझं कुंकू माझा देश या आंदोलनावर मंत्री शंभूराज देसाई यांची टीका. उबाठा गटाचे नेते संजय राऊत म्हणजे सकाळी नऊचा भोंगा. उबाठा गटाचं माझं कुंकू माझा देश या आंदोलनावर मंत्री शंभूराज देसाई यांनी टीका केली आहे. यावेळी त्यांनी उबाठा गटाचे नेते संजय राऊत यांचा सकाळी नऊचा भोंगा म्हणत समाचार घेतला आहे. संजय राऊत यांनी ऑपरेशन सिंदूर विषयी वक्तव्य करत भारतीय सैन्य दलाचा अवमान केल्याचं सगळ्यांना माहीत आहे. त्यामुळे उसना अवसान आणून अशा प्रकारे सैन्य दलाच्या पराक्रमाचे राजकीय भांडवल कोणीही करू नये अशी टीका शंभूराज देसाई यांनी केलेली आहे. त्यासोबतच ठाकरे बंधूंच्या युतीबाबत बोलताना मंत्री शंभूराज देसाई यांनी उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत उबाठा गटाची मते फुटली असल्याचा संशय असून त्याचे विश्लेषण करण्याची ठाकरे बंधूंची बैठक झाली असावी असा उपरोधिक टोला त्यांनी लगावला आहे. मराठा आरक्षणाच्या जी आरला कोणी चॅलेंज केलं तरी धोका नाही, मंत्री शंभूराज देसाईंचा भुजबळांना टोला. मंत्री शंभूराज देसाई यांनी मराठा आरक्षणाच्या जी आर विरोधात भुजबळांच्या भूमिकेविषयी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. कोर्टात जाण्याचा अधिकार सगळ्यांना आहे, पण मराठा आरक्षणाचा जो जी आर काढला आहे त्यामध्ये एक एक शब्द हा कायद्याच्या चौकटीत बसणारा असून कायदे क्षेत्रातील तज्ज्ञांचे मार्गदर्शन घेऊन हा जी आर तयार करण्यात आलेला आहे. त्यामुळे या जी आरला कोणीही चॅलेंज केलं असलं तरी कोणताही धोका होणार नाही असा विश्वास शंभूराज देसाईंनी व्यक्त करत छगन भुजबळ यांना एक प्रकारे टोला लगावला आहे.
नाही, उबाठानं कुठल्याही राजकीय पक्षानं आंदोलन कुठलं करावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. आता ज्या उबाठाचे नेते म्हणजे रोज सकाळी नऊच्या भोंग्याला येतात, त्यांनी सिंदूर ऑपरेशनबद्दल काय वक्तव्य केलं होतं आणि भारतीय सैन्य दलाच्या पराक्रमाचा कसा अवमान केला होता हे सगळ्या महाराष्ट्राने, सगळ्या देशाने, देशातल्या सगळ्या सैन्याने पाहि सैन्य दलातल्या जवानांनी पाहिलेलं आहे. त्यामुळं असं उसना उसना आणून काहीतरी करण्याचा केविलवाला प्रयत्न उबाठाचे या असे सकाळी नऊच्या भोंग्याला येणारे लोक करतायत. महारा देशातल्या सैन्य दलाबद्दल आणि देशातल्या सैन्य दलानं गाजवलेल्या पराक्रमाबद्दल देशवासियांना नेहमीच अभिमान असणार आहे. अशा सैन्य दलाच्या कर्तृत्वाचं, शौर्याचं राजकीय भांडवल कुणीही करू नये.
साहेब, उबाठाच्या नेत्यांची म्हणजे आमदार खासदारांची बैठक उद्या महत्त्वाची होती आहे. तर rajthackeray आणि उद्धव ठाकरे भेटीनंतर आता ठाकरे शिवसेनेच्या बैठकांचा धडाका वाढलेला आहे. काय कसे पाहता आपण?
कदाचित राष्ट्र उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात क्रॉस वोटिंग झालं आणि पूर्ण देशभरातनं संशयाची उंगली ही उबाठाकडे केली जाते माध्यमांच्याकडनं. त्याचं विश्लेषण करण्यासाठी किंवा त्याचा मागोवा घेण्यासाठी अशा बैठका होत असतील.
भुजबळ जे आहेत ते कोर्टात जाणार आहेत, त्या अनुषंगानं पाठिंबा पण मिळतोय त्यांना, अशा पद्धतीची चर्चा आहे. तर काय कसं बघताय, हायकोर्टात जातात?
काय बघायचं, जाऊ दे. कोर्टात कोणाला जायचं, सगळ्यांना जायचा अधिकार आहे. कोर्टात जाऊ नका असं कोणी कोणाला सांगू शकत नाही. पण मराठा आरक्षणाचा जो जी आर काढलेला आहे तो मराठा आरक्षणाचा जी आर काढण्याच्या सगळ्या प्रक्रियेमध्ये मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमितीचा सदस्य म्हणून मी त्याच्यामध्ये सहभागी आहे. एकन एक शब्द, एकन एक वाक्य हे कायद्याच्या चौकटीत बसणारं आहे. माननीय ॲडव्होकेट जनरल साहेबांचं, या सगळ्या दिग्गज रिटायर्ड हायकोर्ट जस्टिस साहेबांचं, सगळ्यांचं ओपिन लॉ सेक्रेटरी, ह्या सगळ्या दिग्गजांचं, कायदे क्षेत्रातल्या तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेऊन त्या जी आरचा ड्राफ्ट तयार केलेला आहे. त्यामुळं मी विश्वासानं सांगतो, त्या ड्राफ्टला किंवा त्या जी आरला कुणी जरी उद्या चॅलेंज केलं तरी कुठेही धोका होणार नाही.
Bureau report, S B N Marathi, Satara.